नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की एजेंनी आता लीलाचा फोटो चोरून काढलेला असतो आणि तो फोटो त्यांनी आपल्या मोबाईलचा वॉलपेपर म्हणून ठेवलेला असतो. त्यांना तो फोटो खूपच आवडलेला असतो आणि म्हणून ते लीलापासून आपला फोन हा लांब ठेवत असतात, जेणेकरून तिला कळू नये की तिचाच फोटो त्यांनी त्यांच्या फोनचा वॉलपेपर म्हणून ठेवलेला आहे आणि म्हणूनच ते असं करत असतात. पण लीला मात्र त्यांचा फोन बघितल्याशिवाय राहणार नसते. तिने ठरवलेलं असतं की एजंटच्या फोनमध्ये नक्की काय आहे ते शोधलंच पाहिजे. ते का असं त्यांचा फोन आपल्यापासून लांब लांब ठेवतायत आणि फोन बघितल्यानंतर का घाबरतायत, म्हणून ती आता एजंटचा फोन चेक करणार असते. एजंटचा फोन तिथेच बेडच्या बाजूला ठेवलेला असतो आणि ती फोन उचलून चेक करणार असते. पण तेवढ्यात असं लक्षात येतं तिच्या की एजंटच्या फोनचा पासवर्ड म्हणजे त्यांचा फिंगरप्रिंट आहे. त्याच्यामुळे त्यांचा फिंगर लागल्याशिवाय, त्यांचं बोट लावल्याशिवाय तो काय ओपन होणार नाही. म्हणून ती फोन परत तिथेच ठेवते आणि जायला लागते. तेवढ्यात मागून एजे येतो आणि लीला त्यांना स्पष्टीकरण देत असते आणि म्हणत असते, एजे मी तुमच्या फोनमध्ये काही बघणार नव्हते, ते फक्त मी तुम्हाला बघायला आले होते इथे. एजे हळूहळू तिच्या जवळ येत असतो आणि तिला खूप ऑकवर्ड वाटतं. ती लाजून तिथून निघून जाते. एजे सुद्धा हसायला लागतात. आता रात्र झालेली असते, एजे झोपी गेलेली असतात, पण लीलाला काही चैन पडत नसतं. ती परत येते आणि फोन बघायला लागते आणि स्वतःच्या हाताने एजेचा बोट घेऊन त्या फोनवरती तिला ठेवायचा असतो आणि मगच तो फोन ओपन होणार असतो. आता ती हळूच एजंटचा जो अंगठा असतो तो त्या फोनवरती ठेवते, जेणेकरून त्याचा पासवर्ड ओपन व्हायला हवा. आता एजंटचा फोन म्हणजेच पासवर्ड ओपनही होतो आणि लीलाच्या असं लक्षात येतं की तिचा फोटो एजंटनी आपला वॉलपेपर म्हणून ठेवलेला आहे. लीलाला खूप आनंद झालेला असतो. तिचा आनंद काही गगनात मावत नसतो. एजंटनी वेगळ्या स्टाईलने तिला स्पेशल फील केलेलं असतं. जरी एजे बोलून दाखवत नसले तरी अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून तिला खूप आनंद देत असतात आणि लीलाला सुद्धा कळलेलं असतं की एजंटचं तिच्यावरती खूप प्रेम आहे. लीला म्हणते, एजे तुमचं किती प्रेम आहे माझ्यावरती, म्हणूनच तर हे सगळं करताना तुम्ही पण का बोलून दाखवत नाही? आता थांबाच तुम्ही, मी काय करते ते बघाच, म्हणजे तुमच्या तोंडून तुमचं प्रेम कसं व्यक्त होतं ना ते बघाच तुम्ही. आणि लीला नक्की काहीतरी करणार असते. तर मग बघूया आता येणाऱ्या एपिसोडमध्ये लीला नेमकं काय करणार आहे ते. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.